एखाद्या सलग नागमोडी रेषेवरचा छोटासा खंड, एखाद्या सलग नागमोडी रेषेवरचा छोटासा खंड भासला जरी वेगळा तरी तो खंड म्हणजे वेगळी रेषा का असतो आणि एकटा का असतो? एखाद्या सलग नागमोडी रेषेवरचा छोटासा खंड भासला जरी वेगळा तरी तो खंड म्हणजे वेगळी रेषा का असतो आणि एकटा का असतो? तसंही नसतं का मातीचं सातत्य आपल्यात? तसंही नसतं का मातीचं सातत्य आपल्यात? अगदी अगदी मार फसवत होता, अगदी मार फसवत होता तेव्हाही गौतम राहिला अभेद्य भूमिस्पर्शाच्याच मुद्रेत. जेव्हा मार फसवत होता तेव्हाही गौतम राहिला अभेद्य भूमिस्पर्शाच्याच मुद्रेत. आणि बुद्ध झाल्यावरही जाणवलं त्याला अथांगत्व आणि अखंड अस्तित्व जडाशी आणि जीवाशी सतत जोडलेलं. बुद्ध झाल्यावरही जाणवलं त्याला अथांगत्व आणि अखंड अस्तित्व जडाशी आणि जीवाशी सतत जोडलेलं. ही तीच तर माती होती, ही तीच तर माती होती जेव्हा लाखो वर्षापूर्वी आपल्यातला माणूस नुकताच माकडाच्या जातीपेक्षा वेगळा झाला होता. जीव असणं आणि नसणं, जीव असणं आणि नसणं म्हणजेच का अस्तित्व आणि नस्तित्व? जीव असणं आणि नसणं म्हणजेच का अस्तित्व आणि नस्तित्व? बटन बंद केल्यावर पेटणं बंद होतं, बटन बंद केल्यावर पेटणं बंद होतं, म्हणून बल्ब गायब का होतो? बटन बंद केल्यावर पेटणं बंद होतं, म्हणून बल्ब गायब का होतो? जाणीव आहे तोवर मी, जाणीव आहे तोवर मी, अशा मीच्या जाणीवेपुरतंच असतं ना आपलं जीवंतपण. जाणीव आहे तोवर मी, अशा मीच्या जाणीवेपुरतंच असतं ना आपलं जीवंतपण.
कदाचित जाणीवेचं थोडं नागमोडी वळण घेतलं असेल या जडत्वानं किंवा त्या प्रकृती विकृतीने. जाणीव आहे तोवरच मी, अशा मीच्या जाणीवेपुरतंच असतं ना आपलं जीवंतपण. कदाचित जाणीवेचं थोडं नागमोडी वळण घेतलं असेल या जडत्वानं किंवा त्या प्रकृतीने विकृतीने. मूल जन्माला आलं की त्याच्या इवल्याशा पायाचे तळवे पकडून उलटं करतो डॉक्टर, चिमटा काढून रडवतो. मूल जन्माला आलं की त्याच्या इवल्याशा पायाचे तळवे पकडून उलटं करतो डॉक्टर, चिमटा काढून रडवतो आणि त्या क्षणी आपला पोटाबाहेरचा जाणीवेचा प्रवास सुरू होत असेल ना. जाणीव नसण्याचा इतका धसका असतो, जाणीव नसण्याचा इतका धसका असतो की झोप उडता चिमटा घेऊन बघत सुद्धा असतो की आपण. जाणीव नसण्याचा इतका धसका असतो की झोप उडताच चिमटा घेऊन बघत सुद्धा असतो की आपण. खरं तर आपल्या जन्मासाठी मेलेले असतात लाखो शुक्राणू. खरं तर आपल्या जन्मासाठी मेलेले असतात लाखो शुक्राणू. त्यांची जाणीव संपवूनच तर आपण जन्माला येतो. चहाची पूड, साखर, पाणी, दूध आणि आणलेली उकळ. चहाची पूड, साखर, पाणी, दूध आणि आणलेली उकळ कपात ओतली तेव्हा बदलते रूप, बदलते चव, घनाचा द्रव होतो, थोडी वाफही होते. पंचमहाभूतांच्या अखंडतेतून, पंचमहाभूतांच्या अखंडतेतून तेवढाच तर वाफाळलेला खंड चहा नावाचा. रूप बदलतं, रूप बदलतं तसं नाव, चव, जाणीव बदलते. रूप बदलतं तसं नाव, चव, जाणीव बदलते. एरवी असतोच की आपण सलग जोडलेले.
रूप बदलतं तसं नाव, चव, जाणीव बदलते. एरवी असतोच की आपण सलग जोडलेले, चिखल, पाणी, रक्त, मांस असे रूपाने विलग भासतो. नाहीतर आपण आणि अवकाश, नाहीतर आपण आणि अवकाश कायमच सलगत्व. कोणी कुठे जात नाही, कोणी कुठे येत नाही. नाहीतर आपण आणि अवकाश कायमच सलगत्व, कोणी कुठे जात नाही, कोणी कुठे येत नाही. आपली साईज लहान असते, आपली साईज लहान असते म्हणून हौदात पडलेल्या मुंगीसारखं अफाट वाटतं विश्व. पण हे जाणीवेची सापेक्षता सोडली तर या विश्वाला मोजमाप का असतं? आपली साईज लहान असते म्हणून हौदात पडलेल्या मुंगीसारखं अफाट वाटतं विश्व. पण ही जाणीवेची सापेक्षता सोडली तर या विश्वाला मोजमाप का असतं? चिमटीतच मावत असेल कदाचित, चिमटीतच मावत असेल कदाचित, किंवा चिमटीच्या जाणीवेतूनच फुटला असेल बिग बँग. मग कुठे असतो आपण एकटे स्वतंत्र? मग कुठे असतो आपण एकटे स्वतंत्र तप्त लाव्यापासून जाणीव नसेल तर? हो हो आणि बरं का, हो आणि बरं का, कुजेल जेव्हा हा सूर्य, कुजेल जेव्हा हा सूर्य, कुजेल हे तारामंडळ, कुजतील या चित्र विचित्र आकाशगंगा, तेव्हा ए अग, तेव्हा हे अरे, तेव्हा काय फरक पडतो? तेव्हा काय फरक पडतो? जाणीवेत असू कुठे आपण तेव्हा? जाणीव नसताना कसले सुख दुःख, कसली सुरुवात, कसला अंत. असलाच तर तो परमेश्वर एकटाच उरेल बिचारा. नाही नाही, तोही नसणारच तेव्हा म्हणा. जाणीवेशिवाय त्याला तरी कुठलं आलंय अस्तित्व? तोही नसणारच तेव्हा म्हणा. जाणीवेशिवाय त्याला तरी कुठलं आलंय अस्तित्व? बघ बघ अर्धोन्मिलित पापण्यातून हसतोय गूढ, बघ अर्धोन्मिलित पापण्यातून हसतोय गूढ, आणि मूर्ती तोडून जाणीवेतून निर्जाणीव होण्याचा ध्यान मंत्र देतोय तो बुद्ध.